श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत जीएसटी कपातीच्या पार्श्वभूमीवर ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जीएसटी संकलनात झालेल्या वाढीसंदर्भात, तसंच एकूण नवीन करप्रणालीमुळे देशांतर्गत व्यापार उद्योगात झालेली उलाढाल आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर भविष्यात होणाऱ्या परिणामांविषयी. श्रोते हो, भारतीय अर्थव्यवस्थेत कर प्रणालीत कालपरत्वे बदल झाले असून सध्याचा जीएसटी हा एक जुलै दोन हजार सतरा रोजी अस्तित्वात आला. करप्रणाली सुलभ आणि पारदर्शक करणं, दुहेरी कराधान टाळणं, उद्योगांसाठी स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणं, सुलभ व्यवसायात सुधारणा करणं यासाठी जीएसटी अस्तित्वात आला. त्यानंतर अलीकडेच विविध स्तरावरील जीएसटीला दोन स्तरावर लागू करण्यात आल्यानंतर जीएसटी संकलनात ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये चार पूर्णांक सहा टक्क्याची वाढ दिसून आली. याबाबत प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ कौस्तुभ जोशी म्हणाले.
देशाच्या अर्थव्यवस्थेसंबंधी जी महत्त्वाची माहिती आकडेवारीच्या स्वरूपात सरकारतर्फे प्रसारित केली जाते, प्रसिद्ध केली जाते, त्यातील एक आकडेवारी म्हणजे जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर यांच्या संकलनाविषयीची माहिती होय. आता या आकडेवारीचा सर्वसामान्य माणसांच्या जीवनाशी आणि अर्थव्यवस्थेशी कसा संबंध आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. वस्तू आणि सेवा कर अर्थात जी एस टी ही एक अप्रत्यक्ष कराची प्रणाली आहे. अप्रत्यक्ष कराची प्रणाली म्हणजे काय, तर जेव्हा आपण कुठलीही वस्तू आणि सेवा विकत घेतो तेव्हा आपण ती विकत घेताना जी किंमत देतो त्यात एक कराचा किंवा टॅक्सचा वाटा असतो. म्हणजे उदाहरणार्थ मी एका उपहारगृहात जाऊन काही वस्तू विकत घेतल्या किंवा हॉटेलमध्ये जाऊन काही खाल्लं आणि त्याचं बिल दिलं तर त्या बिलामध्ये जी एस टीचा समावेश असतो. समजा मी ऑनलाईन वेबसाईटवरून काही शॉपिंग केलं तर त्या शॉपिंगमध्ये पण मी अप्रत्यक्षरित्या टॅक्स भरत असतो सरकारला. याचा अर्थव्यवस्थेशी कसा संबंध आहे, तर जितके जास्त लोक खरेदी करतील तेवढ्याच सरकारच्या तिजोरीमध्ये टॅक्सचा वाटा जास्त जमा होतो. मग आता ह्याची दुसरी बाजू अशी आहे की जर भारत सरकारने जी एस टीची आकडेवारी जाहीर केलेली आहे, ती आकडेवारी असं दर्शवत असेल की भारतात जी एस टीचं विक्रमी कलेक्शन होतं आहे, तर याचाच अर्थ देशामध्ये मोठ्या प्रमाणावर टर्नओव्हर किंवा व्यापार उदीम वाढलेला आहे.
गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यात जे जी एस टीचे आकडे प्रसारित झाले होते त्याच्या तुलनेत यावर्षीच्या ऑक्टोबर महिन्यातली आकडेवारी बघितली तर आपल्याला लक्षात येतं की देशाच्या जी एस टी कलेक्शनमध्ये चार पॉईंट सहा टक्क्याची वाढ झालेली आहे. याचाच अर्थ एका वर्षात देशात त्याच कालावधीमध्ये जास्त जी एस टी सरकारच्या तिजोरीत जमा झाला आहे. आता जी एस टी नेमका ऑक्टोबर महिन्यातच सरकारच्या तिजोरीत जास्त जमा होतो, यामागे काही कारणं आहेत का? तर हो, यामागे प्रमुख दोन कारणं आहेत. त्यातलं एक कारण अर्थातच तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे दिवाळी आणि एकंदरीत सणाच्या निमित्ताने मागच्या दोन तीन महिन्यामध्ये जी काय जोरदार खरेदी बाजारपेठांमधून झालेली आहे त्याचा थेट परिणाम आपल्याला या जी एस टीच्या आकडेवारीमध्ये दिसायला लागलेला आहे.
श्रोतेहो, पाच स्तरावरील करप्रणालीला दोन स्तरावर केल्यानंतर व्यापारी आणि उद्योजकांना कर भरणं सोपं झालं. अनेक तांत्रिक किचकट बाबी काढून टाकायला मदत झाली आणि याचा फायदा ग्राहकांना अगदी सणाच्या दिवसात झाला. याबाबत बोलताना वीरेंद्र तळेगावकर यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात दिवाळीपूर्वी जी एस टी दर कमी करण्याची घोषणा लाल किल्ल्यावरून केली होती आणि बावीस सप्टेंबर म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून हे जी एस टी दर कमी होतील अशी याची अंमलबजावणी ही जाहीर केली होती. यामुळे अगदी स्वयंपाकघरातील अन्नधान्याच्या वस्तू असू देत किंवा इलेक्ट्रिक उपकरणं असू देत, ते थेट महागड्या गाड्या किंवा उंची वस्त्र असू देत, अशा विविध तीनशे पंच्याहत्तर वस्तूंचा जी एस टी कमी करण्यात आला. जी एस टी दरांमध्ये कपात केल्यानंतर उत्सवाच्या खरेदीमुळे ऑक्टोबरमध्ये एकूणच जी एस टी संकलन वाढल्याचं आपण अनुभवलं आहे. ऑक्टोबरमधील जी एस टी संकलन संख्या ही उत्सवाच्या हंगामातील विक्रीचा आणि वाढत्या मागणीचा परिणाम ठळकपणे दर्शवतं हे दिसतं. यंदाच्या ऑक्टोबरमध्ये जी एस टी संकलन चार पॉईंट सहा टक्क्याने वाढून एक पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपये झालं. सरकारी आकडेवारीनुसार एकूण जी एस टी संकलन वर्षभरापूर्वी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये एक पॉईंट सत्याऐंशी लाख कोटी होतं, तर यावर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये कर संकलन हे अनुक्रमे एक पॉईंट शहाऐंशी लाख कोटी आणि एक पॉईंट एकोणनव्वद लाख कोटी राहिलं आहे. यंदा स्थानिक विक्रीचे सूचक असलेला एकूण देशांतर्गत महसूलही दोन टक्क्याने वाढून एक पॉईंट पंचेचाळीस लाख कोटी झाला आहे. तर आयातीवरील करात तेरा टक्के वाढ होऊन ती पन्नास हजार आठशे चौऱ्याऐंशी कोटी झाली आहे. जी एस टी परतफेडीचं बघितलं तर त्याचाही वार्षिक आधारावर एकोणचाळीस पॉईंट सहा टक्के वाढून तो सव्वीस हजार नऊशे चौतीस कोटी झाल्याचं पाहायला दिसतं.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये निव्वळ जी एस टी महसूल हा एक पॉईंट एकोणसत्तर लाख कोटी होता. त्यात आता वार्षिक स्तरावर शून्य पॉईंट दोन टक्के वाढ नोंदली गेली आहे. जी एस टी हा अप्रत्यक्ष प्रणालीतील एक महत्त्वाचा कर आहे. तो वस्तू आणि सेवांवर लागू होतो आणि देशभरात एकसारखाच कर टप्पा असू शकतो. जी एस टीमध्ये केंद्र आणि राज्य अशा दोन्हींचा समान वाटा असतो आणि म्हणूनच जी एस टीचे सी जी एस टी हा केंद्र सरकारकडे जाणारा हिस्सा, एस जी एस टी हा राज्य सरकारकडे जाणारा हिस्सा आणि I G S T हा आंतरराज्यीय व्यवहारावर लागू होणारा कर असे तीन मुख्य प्रकार आहेत. अशा प्रकारे प्रत्येक व्यवहारात केंद्र आणि राज्य या दोघांना न्याय्य वाटा मिळतो. देशाच्या महसुलीसाठी हे एक महत्त्वाचं धोरण आहे. जी एस टीच्या दुसऱ्या टप्प्यातील सुधारणानंतर पाच टक्के, बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के अशा चार प्रमुख श्रेणींमध्ये दर विभागले गेले. तर तांदूळ, गहू, ताज्या भाज्या असेल किंवा दूध यासारख्या जीवनावश्यक वस्तू, खाद्यान्न वस्तू या जी एस टीमधून सूट देण्यात आलेली आहे.
श्रोते हो, कररचनेत झालेल्या सुधारणेमुळे एकूणच अर्थव्यवस्थेला त्याचा फायदा झालाय. याबाबतही कौस्तुभ जोशी यांनी अधिक सांगितलं.
जी एस टीची आकडेवारी ही आणखी एक समाधानकारक आहे असं आपण का म्हणू शकतो? कारण ज्या अर्थी लोकांनी सणासुदीच्या काळात जोरदार खरेदी केलेली आहे याचे दोन अर्थ काढता येतात. त्यातला एक अर्थ म्हणजे लोकांच्या हातात तेवढा पैसा जमा झाला आहे किंवा तेवढा पैसा उरला आहे, आणि दुसरा कुठल्या तरी कारणामुळे वस्तूंच्या किमतीमध्ये सुद्धा घट झालेली आहे आणि जेणेकरून लोकांना त्या आता थोड्याशा का होईना पण स्वस्त वाटू लागल्या आहेत आणि ह्याला प्रतिसाद म्हणून लोकांनी त्या वस्तू जास्त विकत घेण्याकडे कल दाखवलेला आहे. आता हा फॅक्टर किंवा मुद्दा माझ्या दृष्टीने जास्त महत्त्वाचा आहे. गेल्या तीन महिन्यात भारत सरकारने आर्थिक विषयासंबंधी जे जे निर्णय घेतलेत त्यातला एक मोठा निर्णय होता तो म्हणजे जी एस टीच्या दरामध्ये कपात करण्याचा. त्या दरामध्ये किती आणि कोणकोणत्या स्लॅबची कपात केली आहे हे तर आपल्याला माहितीच आहे. पूर्वी केंद्र सरकारतर्फे जे जी एस टीचे वेगवेगळे ब्रॅकेट किंवा वेगवेगळ्या पातळी असायच्या त्याऐवजी आता सरकारने जी एस टीच्या दरांमध्ये बरीच सुधारणा केलेली आहे. दरात सुधारणा केली याचा अर्थ जी एस टीचे दर कमी केलेत. किंबहुना आपण त्यावेळी सरकारने प्रसिद्ध केलेली आकडेवारी बघितली असेल तर अनेक शेती आणि शेती उत्पादनं किंवा घरामध्ये आपण ज्या गृहोपयोगी वस्तू वापरतो त्याच्यावरील जी एस टीच्या दरामध्ये लक्षणीय कपात झालेली आहे आणि याचा अर्थातच फायदा हा ग्राहकांना झालेला आहे. आता इथे एक गोष्ट महत्त्वाची ठरते ती म्हणजे सगळ्याच वस्तूंच्या किमतीमध्ये सरकारने हा निर्णय घेतला त्यामुळे बदल झालेत का, तर असं नाही. ज्या चैनीच्या वस्तू आहेत, ज्या श्रीमंत लोक घेऊ शकतात, त्यामध्ये सरकारने करामध्ये कपात केलेली नाही, तर मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीय लोकांना, ज्याला आपण सर्वसामान्य जनता म्हणतो, त्यांना दिलासा देण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला दिसतो.
श्रोते हो, आधी राज्यांच्या सीमांवर ट्रक थांबत असत, कारण प्रत्येक राज्यात स्वतंत्र कर भरावा लागत असे. आता ती प्रक्रिया संपून मालवाहतूक अधिक जलद झाली. डिजिटल पद्धतीमुळे करदात्यांसाठी कर भरतानाही सुलभता आली आहे. सर्व व्यवहार जीएसटी एन या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर होत आहेत. व्यवसायांना आता एकसंध फॉर्म आणि एकसारखे नियम पाळणं सोपं झालंय. यामुळे देशातील लघु आणि मध्यम उद्योगांच्या करव्यवहारात पारदर्शकता आली आहे. डिजिटल व्यवहारांमुळे आणि जीएसटी क्रमांकामुळे कर चोरीला आळा बसलाय आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत यावर्षीच्या समकालावधीत अनेक औद्योगिक आणि सेवा केंद्रित राज्यांनी म्हणजेच MAHARASHTRA, कर्नाटक, गुजरात, तमिळनाडू आणि हरियाणा यांनी एकत्रितपणे एकूण जीएसटी महसुलात चाळीस टक्क्यापेक्षा जास्तीचं योगदान दिलंय. देशांतर्गत बाजारपेठेसाठी हा आकडा काय दर्शवतो याविषयी देखील कौस्तुभ जोशी यांनी सांगितलं.
देशातल्या राज्यांचा आणि जी एस टीच्या आकडेवारीचा जर का आपण सहसंबंध विचारात घ्यायचा झाला तर आपल्याला असं लक्षात येतं की देशामधील पाच ते सहा राज्यामधून मोठ्या प्रमाणावर जी एस टीचं कलेक्शन MAHARASHTRA, कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू आणि हरियाणा या पाच राज्यामधून एकूण जी एस टीचं चाळीस टक्के कलेक्शन नोंदवलं गेलेलं आहे. याचा अर्थ जिथे व्यवसाय आहे, जिकडे प्रॉडक्शन उत्पादन होतं आहे, तिथून ही मागणी जास्त नोंदवली गेलेली आहे आणि विक्रीत वाढ होते तेव्हाच जी एस टी कलेक्शन वाढतं. यातून दोन आपल्याला कन्क्लुडिंग रिमार्क्स देता येतील. त्यातला एक म्हणजे सरकारने जो जी एस टीच्या संदर्भात दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला होता तो कुठेतरी मध्यमवर्गीय नोकरदार आणि सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत पोहोचलेला आहे. कारण यात काय होतं, बऱ्याचदा अशी एक शंका घेतली जाते की जर सरकारने कराच्या दरात कपात केली म्हणजेच टॅक्स कमी केले तरी त्याचा सगळा फायदा हा उत्पादक लोकांपर्यंत पोचवत नाहीत, म्हणजे ते त्यातल्या त्यात भाववाढ करतात आणि टॅक्सचा सगळा फायदा लोकांपर्यंत देत नाही. पण सरकारने कुठेतरी यावर अप्रत्यक्षरित्या नियंत्रण ठेवलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि दुसरा मुद्दा, लोकांची क्रयशक्ती ही उत्पन्न वाढवून पण वाढते आणि खर्च कमी करून पण वाढते. म्हणजे मी पूर्वी एक हजार पाचशे रुपयामध्ये जेवढ्या वस्तू घेत होतो तेवढ्याच वस्तू विकत घेण्यासाठी आता मला जर एक हजार दोनशे रुपयेच लागणार असतील तर आपोआपच मला कमी पैशात तितक्याच वस्तू विकत घेता येतात, याचं समाधान मिळतं. आणि कुठेतरी जी एस टीच्या आकडेवारीमध्ये हे दिसायला लागलेलं आहे. आता आगामी काळात म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर नंतर जानेवारी महिन्यात जी आकडेवारी रिलीज होईल त्यामध्ये सुद्धा असेच जी एस टीचे आकडे सकारात्मक असतील अशी आपण आशा बाळगूया.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. लेखन, संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे आणि निवेदन तुषार पवार.